महावितरणाच्या अधिकाऱ्यास तुम्ही लग्नाला आले का? आमदार हेमंत ओगलेंनी घेतले फैलावर. विस्थापितांना दुकान गाळे द्या, अन्यथा मला गाळ्याचे कुलुपे तोडावे लागतील. आमदार हेमंत ओगले यांचा पालिका प्रशासनास इशारा.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
अतिक्रमण काढण्याचे आदेश नेमके कोणी दिले? महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी आमदारांना कोणतीही टिप्पणी दिली नसल्याने आमदार हेमंत ओगले यांनी अधिकाऱ्यास फैलावर घेतले. आपल्या बैठकीचे कोणते पत्र मला मिळाले नाही. आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून ही बैठक अँटेन हजर करीत आहे. यावर आमदार ओगले यांनी तुम्ही काय हात हलवत लग्नाला आलात का, असा प्रश्न करून महावितरणाचे उपकार्यकारी अभियंता शैलेंद्र बागिरे यांची खरडपट्टी करून चांगलेच धारेवर धरले. नगरपालिकेने विस्थापित झालेल्या छोट्या व्यापाऱ्यांना उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असलेले गाळे वाटप करावे, अन्यथा मला बंद गाळ्याचे कुलुपे तोडून विस्थापितांना गाळे वाटप करावे लागेल, असा खणखणीत इशारा देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना दिला आहे. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरासह बत्तीस गावाची स्वातंत्र्य बैठक देवळाली प्रवरा येथील समर्थ बाबुराव सांस्कृतिक भवनामध्ये घेण्यात आली होती. जिल्हा परिषद पाणी पुरवठा, पंचायत समिती बांधकाम विभाग, वन विभाग, जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभाग, नगर रचना, पोलीस ठाणे, आरोग्य विभाग, महसूल विभाग आदी विभागातील प्रश्न उपस्थित झाले होते. हे सर्व प्रश्न तातडीने सोडवण्यास सांगितले. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाअंतर्गत उपअभियंता प्रशांत जाधव यांनी आंबी, आळनेर, केसापूर, गंगापूर आदी ग्रामपंचायत हद्दीतील पाणी योजना पूर्ण झाल्याचे सांगितले. मात्र या भागातील उपस्थित ग्रामस्थांनी हरकत घेत पाणी योजना चालू झाली म्हणताय तर नळाला पाणी का येत नाही असा प्रश्न करून उपअभियंता जाधव यांची बोलती बंद केली. देवळाली प्रवरा नगरपालिकेने शुक्रवारी काढलेल्या अतिक्रमणासंदर्भात अतिक्रमणधारकांनी प्रश्न उपस्थित करून आमची रोजीरोटी बंद झाली, आम्ही कर्ज कसे फेडायचे व कुटुंब कसे चालवायचे, आमच्यासमोर आत्महत्याशिवाय पर्याय नाही, आम्ही विस्थापित झालोय, आमची सोय करून द्या असे सांगत असताना दिनेश भाग्यवान नामक व्यक्तीस अश्रू अनावर झाले. या बैठकीस आमदार हेमंत ओगले यांच्यासह करण ससाने, सचिन गुजर, काँग्रेस राहुरी तालुका अध्यक्ष बाळासाहेब आढाव, कृष्णा मुसमाडे, दत्ता कडू, बाळासाहेब खांदे, सुरेश निमसे, भागवत मुंगसे, सुखदेव मुसमाडे पाटील, कुणाल पाटील, मयूर आडागळे, आत्तम कडू, भाऊसाहेब वाळुंज, ज्ञानेश्वर कोळसे, प्रांताधिकारी किरण सावंत पाटील, तहसीलदार नामदेव पाटील, गटविकास अधिकारी सुधाकर मुंडे, नायब तहसीलदार सचिन आवटी, संध्या दळवी यांच्यासह विविध खात्याचे अधिकारी उपस्थित होते.
जे मध्यवस्तीत लोक राहतात वाड्या वस्तीवर, त्यांना दिवसभर लाईट नसते ना, त्यांनी काय करायचं? इन्व्हर्टर सुद्धा उतरून जातं.
त्यांची व्यवस्था करायची तर ते इथल्या ऑफिसला आम्ही कळवलं तर ते म्हणते सो खर्चाने करून घ्या. मग सो खर्चाने आम्ही खर्च करायचा किती आणि सहा तासात शेतकऱ्यांनी भरणे काढायचे कसे, त्याची सविस्तर माहिती द्या.
अ, विषय तिथंच आलाय परत आपला का अ, आपण एवढं सोपं असतं व असे ट्रान्सफॉर्मर बनवायचे जे फेल नाही होणार, असे सबस्टेशन ते ओव्हरलोड नाही होणार किंवा अशा यंत्रणा जे ब्रेकडाऊन नाही होणार इलेवन के व्ही, हे जर शक्य असतं ना तर आज माझी इकडे उभे राहायचीच गरज नव्हती. विषय असा आहे का लोड बसत नाही म्हणून आम्ही बंद करतोय. हे सगळ्या गोष्टी एवढी ते टेक्निकल अडचणी आहे तर हे मी माझ्या मिसेसलाही कळू शकत नाही. ते म्हणते लय लाईट गेली आता. तर आमची नाही का टोटल टेक्निकल बाजू आहे. तुम्ही जे म्हटले ना परत तो विषय इतका आला की एकशे बत्तीस राहुरीला एक पर्याय म्हणून इतके वर्षात काहीच झालेलं नाही. त्या.
नगर नगरपालिकेचे सी ओ विकास नवाळे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले राहुरी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब आढाव, देवळाली काँग्रेसचे अध्यक्ष कृष्णाभाऊ मुसमाडे, दत्तूभाऊ कडू पाटील, वैभवजी गिरमे, सुखदेवजी मुसमाडे, माऊली कोळसे, उत्तमराव कडू, तात्यासाहेब कदम, उपस्थित सर्व पत्रकार बंधू ज्यांचा या ठिकाणी आज पत्रकार दिनानिमित्त आपण त्यांना भेटलो आहोत, ते सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि धन्यवादही देतो की त्यांनी फक्त पत्रकार म्हणून इथं बसले नाही तर तुम्ही आपले प्रश्नही जास्तीत जास्त मांडण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल त्यांचाही धन्यवाद. त्याचबरोबर देवळाली आणि आसपासच्या भागातून आलेले सर्वच बंधू भगिनींनो आणि सर्वच विभागातील जे अधिकारी आलेले आहेत आणि त्यांचाही मी या ठिकाणी धन्यवाद देतो, कारण बराच वेळ झाला आपण अकरा वाजल्यापासून इथं जवळपास साडेतीन तास बसलेलो आहोत. तुम्ही खूप वेळ दिला त्याबद्दल आपलाही धन्यवाद. साहेब, ज्या काही लोकांनी प्रश्न मांडलेले आहेत मी त्यांची तळतळे विशेष करून जे आता शेवटी नगरपालिकेचा विषय आम्ही त्यामुळेच घेतला होता, कारण नगरपालिकेचा विषय खूप गंभीर झालेला आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये ज्या अतिक्रमणामुळं ही सर्व गडबड चालू आहे, ते अतिक्रमण शासनाने पहिल्यांदाच होऊ नव्हतं द्यायला पाहिजे. चाळीस चाळीस वर्षापासून तुम्ही त्यांच्याकडून
लाखची जी लाईन आहे सर, मुसळवाडी तलावाच्या तिथून जाते, तर मुसळवाडी तलावाच्या एम्बँकमेंटमधून ते टाकत होते, तर तिथून सर अलाउड नाही आहे. तर मी त्यांना दुसरे पर्याय दिले होते, त्यानुसार ते करणार होते.
वापर करा आणि चालू करा, वेळ घालू नका आणि परत हे कारण सांगू नका.
साहेब, तर जो ठेकेदार आहे त्याला मी सांगितलं होतं का पाईपलाईन त्या वनाच्या वावरातून द्या, वनांच्या, तर तिने घेतली नाही. दहा फूट पाणी आहे त्याच्यावर. भविष्यात जर ती पाईपलाईन लीक झाली तर त्याला जबाबदार कोण?
आज साहेबांनी मी ते बघितलेले, साहेबांनी त्याला सांगितलं होतं का बा वरून घे म्हणून.
लोकांना उत्तर द्या.
हो, आपण इरिगेशनचे कॉन्टॅक्ट करून ती लाईन पूर्ण करून घेऊ दोन तीन दिवसात. दोन दिवसात त्यांच्याकडून क्लिअर करून घेऊ आपलं अ, जी अलाइनमेंट आहे ती, आणि त्यानंतर आपण पुढच्या मीटिंगच्या अगोदर असा विषय राहणार नाही, आपण करून घेऊ नक्की पूर्ण.
साहेब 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 ऐकतात, पण तो ठेकेदार आहे, तो म्हणतो नाही करणार. मी त्याला वारंवार सांगितलं. ठेकेदार किशोर बनकर हिने त्याला फार वेळेस फोन केले तरी किशोर बनकर आहे. मी नगरला गेलो होतो त्यावेळेस मी ते तुमचे साहेब आहे, त्यांनी बी काही तक्रार.
येस.
बंद झालं दुकान. काय करणार आहे तो पर्याय? तुम्ही काय करणार की त्याला बोला बरं काय? अक्षरशः त्यांनी काय जेवण केलं नाही.
सर, तुम्ही जर म्हणताय तुम्ही अधिक आपलं अकरा महिन्यांचा करार रिन्यू केला नाही, तर आम्ही दरवर्षी पट्टी भरतो भरतोय भरत आलोय, मग तुमची पट्टी काय घेतली त्यावेळेस का नाही सांगितलं आम्हाला? दोन हजार चारपासून माझा ग्राहक येते इलेक्ट्रॉनिक दुकान आहे काकडे चौकामध्ये.
तेच सांगतोय की आपल्या ह्या ज्या टपऱ्या आहे याच्यात याच्यात आजपर्यंत
हां, आणि आम्ही एक मिनिट, आम्ही प्रत्येक दर दरवेळेस आम्ही आहे ना, त्यावेळेस शंभरचा स्टॅम्प होता, पन्नासचा स्टॅम्प होता, आम्ही स्टॅम्प पण आणून दिलेले.
मी तेच सांगतो आहे, तुम्ही या पालिकेमध्ये तुम्ही तुमच्याकडे असेल तर तो स्टॅम्प आम्हाला आणून द्या. मी सांगितलं होतं अगोदरच, कुणाचाही दोन हजार तीन नंतरचा करार रिन्यू झालेला नाही सर. याच्यामध्ये असं आहे की आता बरेच भाडेकरू यांचे जेन्युअन प्रॉब्लेम आहे हे मला माहीत आहे, मी स्वतः बघितलेलं आहे, त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही आहे. परंतु बरेच गाडे असे आहेत की जे दुसऱ्यांना भाड्याने दिलेले आहेत, पोट भाडेकरू ठेवलेले आहेत.
हो, ते ते तुम्ही ते करू शकता, ते real.
Maharashtra police news चोवीस साठी अहमदनगर प्रतिनिधी जालिंदर आलाटसह नानासाहेब उंडे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा पंच्याऐंशी तीस सहासष्ट सत्तर साठ, त्र्याण्णव झिरो चार अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी शहाण्णव. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.